मै, मैं जी नमस्कार नमस्कार महेशजी काय झालं माहितीये का आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत आम्ही संत ज्ञानेश्वर मूवी बसून तुम्हाला चाहत आहे पण काल तुम्ही जे बोलले ना भाजप बद्दल ते हरकत नाही काय झालं माहितीये का मराठी जे मूवी जे आपल्या त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील राज ठाकरे असतील किंवा शिंदे साहेब असतील महाराष्ट्राच्या भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे आपल्याला काय वाटतं म्हणजे हो हो ना पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं तर म्हणजे आपल्याला ईडी वगैरे नोटीस नाही आली ना, ना, ना। <laughs> तुम्ही पाहू कलाकाराची जात नसते माहिती का आणि तुमचा डायलॉग डायमिट कोणी विसरू शकत नाही आम्ही जेव्हा पण आणि तुम्ही खूप सुंदर म्हणजे संत ज्ञानेश्वर तुमची जी, जी सुंदरता बघितली ना तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये अरे पण माझं मत असू शकते ना मत असू शकतं पण असं वाट असू शकते ना का माझं मत आणि ज्या माणसानी ज्या मोदींनी इतके इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी इतके इन्फ्रास्ट्रक्चर इतके वर्ष नॉइज नाही झालं ते आता होत आहे त्याच्यात त्याच्या काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का पण मराठी ज्या माणसानी सर्व आपलं सर्वस्व सर्वस देशासाठी वाहिलेलं आहे जो स्वतःच्यासाठी काही करत नाही सगळं सगळं देशासाठी करतो त्याचं कौतुक करायला काय झालं ते तर आहे म्हणलं तुमची गोष्ट की आपण भाजप विरोधात नाहीये पक्षाच्या मग भाजप विरोधात काय मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे काय संजय राऊत उलटा टाकेल काय म्हणतो काय आता त्यांचं मत आहे ते मी काय करू आता त्याचं त्यांचं मत त्यांनी मांडलं माझं मत मी मांडलं विषय संपला लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जास्त झाले नोटीस आली असं म्हणलं ऐकलं म्हणून मी म्हणलं नाही नाही असं काय नाही बर बर ठीक आहे ओके सर ओके ओके